आपण स्पेशल म्हटलं की हे आता आला ना खरा मजा. ओके,
बासुंदी घातल्यानंतर चहा खराबच होणार ना.
तसं ते ऑड फिलिंग येईल पहिल्यांदाच खाताना.
झटका लागला पाहिजे.
वर येणारच नाही खायला.
एक लिटर जरी पिला
हा, असं वाटत नाही वेगळं फरसाण आहे म्हणून याच्यामध्ये. बिना लिंबू पिळताय का? ओके. उगाचच ते तामजाम नाही आहे. आणि लक्षात ठेवा इथे फक्त
वेगळा तुम्ही खाल्ल्यानंतर तुमच्या लक्षात येईल.
आणि आपला जो जेन्युइन रिव्ह्यू आहे तो देऊया. मनात दोन गोष्टी पहिल्या येतात खाणाऱ्यांच्या. नमस्कार मंडळी, तर आता आपण आहोत कोल्हापूरमध्ये. आणि कोल्हापूर म्हणलं तर दोन गोष्टी खूप फेमस असतात, म्हणजे सगळ्यांच्या मनात दोन गोष्टी पहिल्या येतात खाणाऱ्यांच्या. एक म्हणजे तांबडा पांढरा रस्सा, म्हणजे इकडचा फेमस मटन चिकन तांबडा पांढरा रस्सा, आणि दुसरा म्हणजे इकडची मिसळ, कोल्हापुरी मिसळ. तर काल रात्री म्हणजे शेवटच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की आपण तांबडा पांढरा रस्सा खाल्लेला आहे हॉटेल रामदूतमध्ये आणि एक नंबर होता. नक्की तो व्हिडिओ जाऊन बघा, त्याची लिंक पाहिजे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देतो. आणि आता आपण आलो होतो कोल्हापूरमधली स्पेशल मिसळ खायला. नाव दिसतंय पाठीमागे फडतरे मिसळ. हे बघा, फडतरे मिसळ सेंटर, शिवाजी उद्यमनगर, कोल्हापूर. सकाळी आठ ते सायंकाळी सातपर्यंत तुम्हाला मिळेल. आणि असा महालक्ष्मी मंदिरापासून हार्डली दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. बिनखांबी गणपती आहे ना मंदिर, तर तुम्ही आपल्या अशोक बाबर फॅमिली या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, त्याच्या अगदी बाजूलाच. आणि हे बघा, हा बोर्ड कंटिन्यू चालू असतो, पाठीमागे दिसतोय का, हा फडतरे मिसळचाच बोर्ड आहे. तर चला, आता मी खूप ऐकलं तर आहे या मिसळबद्दल, खाणार पहिल्यांदा आहे आणि आपला जो जेन्युइन रिव्ह्यू आहे तो देऊया. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करत जा, शेअर करत जा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जा. अशा मस्त मस्त व्हिडिओसाठी, हा अशा मस्त मस्त व्हिडिओ बघायचे असतील ना खायचे, तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत जा. हे बघा, हे आहे कोल्हापूरची प्रसिद्ध फडतरे मिसळ, यांची दुसरी शाखा आहे ही. बघा, हे दादा स्वतः ओनर आहेत, दोन्ही शाखा यांच्याच आहेत. तुम्हीच फडतरे साहेब का?
हो, मी स्वतः पण
हे किती वर्षापासून आहे इथे मिसळ
हे झालं इथं, हे इथं आमची मिसळ चाळीस वर्षापासून आहे.
कोल्हापूरमध्ये? आणि इथली शाखा दोन वर्ष झाली चालले, महालक्ष्मी मंदिरच्या बाजूला.
हे आता दोन वर्ष आहे.
आणि मेन मेन शाखा इथे कुठे आहे? शिवाजी उद्यमनगरला ना. आपले मंडळी सर्व इथे बसलेत मिसळ खायला, स्पेशल फडतरे मिसळ खाण्यासाठी आलेले आहेत. आणि मेन म्हणजे भुका लागलेल्या आहेत सगळ्यांना, नाश्ता करायचा आहे स्पेशली आर्याला. आणि बघा इकडे थाल्या लागतायत मिसळच्या. आणि इकडे असतो ब्रेड. हा हा बघा, हा ब्रेड इथे पाव नसतात, आ स्क्वेअरमध्ये, म्हणजे जो मुंबईचा पाव असतो तसाच आहे, गोलमध्ये असतो, स्क्वेअरमध्ये असतो.
पावच आहे सर, पावच आहे, स्क्वेअरमध्ये आहे सर. हां, तो गोलमध्ये असतो आणि हा स्क्वेअरमध्ये आहे. तर हा आमचा जरा टेस्टी आहे वेगळा, तुम्ही खाल्ल्यानंतर तुमच्या लक्षात येईल कसा पाव आहे आपला.
लक्षात येईल. ओके ओके.
खरं मुंबईच्या लोकांना गोल पाव लागतो, त्याशिवाय त्यांना ते सवय झाली, त्यामुळं तर आमचा खाल्ल्यानंतर वाटतं की हा पण मस्त आहे, खाल्ल्यानंतर, तोपर्यंत नाही वाटत.
हा, ती सवय झालेली असते. हा, मस्त आहे. ओके, आता बघू ना, टेस्ट करणारच आहोत आम्ही, खाऊन बघणार आहोत.
हां, खाऊन बघा, खाऊन बघा.
हे बघा, आणि बघा हा आपला मस्त असा रस्सा मिसळचा. हे बघा रस्स्याचा कलर बघा, तरी बघा, तरी बघूनच कळेल तुम्हाला रस्सा कसा असणार आहे तो. आणि हे फरसाण, मिसळचं स्पेशल फरसाण, शेव चिवडा,
शेवचिवडा, शे बारीक शेवचिवडा असतो, मटकी, बटाटा, चिवडा असं त्यात घातलेलं.
ओके, घातलेलं असतं. आणि बघा ही मिसळ होते रेडी. जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तरी मिळेल.
हो, तरी मिळणार, तिखट वगैरे बनवून देतो.
हां, आणि बनवून देतात, काय टेन्शन नाही. आणि बघा अशी मिसळ येते रेडी. बटाटा पण असतो ना, बघा मटकी आहे, बटाटा आहे, फरसाण आहे, हे सगळं आहे.
हां, मटकी असती, बटाटा असो. हां,
तर मिसळ तर रेडी होते, थाली लागते आहे. चला आता आपण टेस्ट करून सांगतो कशी आहे स्पेशल फडतरे मिसळ.
हो सर, चालेल चालेल चालेल.
आणि इकडे बोर्ड आहे, नीट वाचा, दोघात एक मिसळ खाऊ नका, प्रत्येकाने स्पेशल वेगवेगळी मिसळ घ्या. आणि लक्षात ठेवा, इथे फक्त मिसळ आणि मिसळच मिळते, बाकीचं काही ऑप्शन नाही आहे. म्हणजे जर मिसळ खाणारा कोणी नसेल तर तुम्हाला काही ऑप्शन नाही आहे, फक्त मिसळ खाण्यासाठी तिथे यायचं आहे. इथे फक्त मिसळ मिळते, बाकी काही सुद्धा नाही. म्हणजे मिसळ पाव. आणि पाव तुम्ही बघितला तर त्यांनी सांगितलं मुंबईसारखे असतात, मुंबईपेक्षा पण चांगले असतात. टेस्ट करून बघूया, कदाचित ते इथल्या मिसळला बरोबर कॉम्प्लिमेंट करत असतील, असं असू शकतं. बाकी आपल्याला सवय आहे ते गोल पावांची. तर अशी ही आपली मिसळ आलेली आहे, फडतरे स्पेशल मिसळ. आणि एकदम सिंपल ठेवलेलं आहे त्यांनी, म्हणजे उगाचच ते तामझाम नाही आहे, थालीवाले काय सिस्टम नाही आहे. बघा नॉर्मल हे दोन पाव, म्हणजे इकडचे आपण म्हणतो ब्रेड, दोन असतात, मोठे जाडे आहेत ना त्यामुळे तीन वाटतं, पण आता ब्रेडच म्हणू याला, पण आपले ब्रेड पातळ असतात. हे बघा एवढे जाड आहेत ते. आणि ही मिसळ सोबत कांदा आणि लिंबू, आणि वर बारीक कांदा त्यांनी टाकून दिलेला आहे, आणि जाडवाला कांदा आपल्याला असं साईडने खायला दिलेला आहे, कापून दिलेला आहे. आणि मिसळमध्ये तुम्ही बघितलंच फरसाण आणि मटकीची मिसळ आहे, मटकी आणि फरसाण एकदम मिक्स झालं आहे, बघितलं की एकजीव झालं आहे, म्हणजे तुम्हाला असं वाटणार नाही, बारीक फरसाण आहे ना. आणि अक्षता ट्राय करते, ती तेवढी मिसळची फॅन नाही आहे, पण ट्राय करते मिसळ. आणि लिंबू वगैरे पिळलं आहे का? बिना लिंबू पिळताय का? ओके. आणि तिखट आहे का मिसळ? जरा पण नाही. चव कशी आहे? चांगली म्हणजे अतिउत्तम आहे, कशी आहे?
मी तर मिसळ प्रेमी नाही, त्याच्यामुळे मी खूप देऊ शकते.
आणि हे बघा हे सॅम्पल रस्सा आपल्याला पाहिजे तेवढा येतोय. सुरुवातीलाच आपल्याला आलेला आहे सॅम्पल रस्सा. आणि सोबत हे फरसाण आणि चार ब्रेड आपण एक्स्ट्रा मागवलेले आणि कांदा वगैरे पण आलेला आहे.
बारीक फरसाण असल्यामुळे ना आणि जे शेव आहे ना त्याच्यामुळे ते एकदम मिक्स होते त्याच्यात.
म्हणजे ह्या मिसळच्या रस्स्यामध्ये एकदम एकजीव होऊन जातं, एकजीव.
आपल्याकडची सारखीच लागते का काय वेगळी लागते? आपल्याकडची सारखीच लागते, म्हणजे आपल्यासाठी काय एक्स्ट्राऑर्डिनरी वगैरे लागत नाही आहे. ठीक आहे. बाकी आर्याला विचारण्यात काय पॉईंट नाही, तर कारण ती खाण्यातच बिझी आहे. तिचं बघा दोन ब्रेड संपत आलेत तिचे, म्हणजे दोन पाव. बाकीच्यांनी तर आपले रिव्ह्यू सांगितले. अक्षता काय जास्त मिसळप्रेमी नसल्यामुळे यासाठी ओके आहे, चांगली आहे. तिने पण सांगितले की आपल्याकडची ज्या नॉर्मल असतात ना रस्से वगैरे तशीच लागते, अशी एक्स्ट्राऑर्डिनरी नाही. पण आता आपण मुंबईवरून आलो तर आपल्याला कशी लागतं बघूया. आपण मुंबईला पण मिसळ वगैरे ट्राय करतो ना. मी थोडं लिंबू मिक्स करतो आधीच बघा. आणि ना हे एकदम बघा ना, एकजीव असं वाटत नाही वेगळं फरसाण आहे म्हणून याच्यामध्ये, म्हणजे असं वाटतं की ते मटकी वगैरे सर्व एकत्रच अगोदरच रस्स्यामध्ये टाकलेलं आहे की काय, एकदम म्हणजे एकजीव झालेलं आहे, असं वेगळं नाही आहे. ते पहिलं असं खाऊन बघतो. तिखट जरा सुद्धा नाही वाटतं ना तरी बघून तुम्हाला की खूप तिखट असेल.
अजिबात नाही.
आणि मस्त आहे, खरंच मस्त आहे. ही अख्खी मिसळ मी ना म्हणजे पावाशिवाय पण, पावाची पण गरज नाही, मी अशीच सगळी पूर्ण मिसळ खाऊ शकतो. एक नंबर, उत्तम उत्तम आहे, उत्तम. म्हणजे मी मिसळप्रेमी आहे, मी सांगू शकतो तुम्हाला, चव भारी आहे. त्यामुळे तुम्ही कोल्हापूरमध्ये आला तर मस्ट ट्राय आहे ही फडतरे मिसळ. म्हणजे अजून का कुठल्या मी ट्राय नाही केलं, पण ही तर बाबा भारीच आहे. आता मी पावावर खाऊन बघतो. तर पाव म्हणजे तुम्हाला माहीत आहे ब्रेड आहे. हां हम्म. बघा तिखटपणा, हा पाव गोडूसच आहे. तुम्ही नुसतं असं जरी खाल्लं ना पाव, आपल्या गावाकडे पण असंच पाव मिळतात. आता आपलं सांगोला, जत, सांगली, कोल्हापूर हाच पट्टा आहे. आपल्याकडे पण ते गोलवाले पाव ना गोड असेच मिळतात. आपण चहामध्ये नाही बुडवले तरी ते गोडच लागतात. त्याच प्रकारचा पाव आहे. त्यामुळे ही किती जरी तिखट असली तरी ह्या पावाबरोबर खाल्ली की ती कॉम्प्लिमेंट करते. तशी ही तिखट नाही आहे, पण मी सांगतो तुम्हाला, तुम्ही तिखट जरी घेतली तर या पावाबरोबर खाल्लीत तिखट लागणार नाही. बघा रस्से तर येत राहतील तुम्हाला. हे बघा पाहिजे तेवढे रस्से तुम्हाला येत राहतील. नाही आम्ही घेतो
नको. ते आमच्याकडे किती पण पिले, हां, म्हणजे एक लिटर जरी पिला तर त्याचे चार्जेस.
रस्सा. हां नाही, रस्सा अनलिमिटेड आहे, किती पण घ्या, बरोबर ना? हां, फक्त दोघात एक मिसळ खाऊ नका हा नियम आहे.
गप्पा मारत बसतात हो, दुसरं काय
<laughs> नाही, बरोबर आहे.
हा बरोबर आहे.
नाही, दुसरं काय नाही.
हां.
हां, बाकी काही रिझन नाही, गप्पा मारत बसतात.
गप्पा मारत.
बघा अरे सांगतात तुम्हाला, उभे राहतात.
हे नको, कस्टमर बाकीचे बाहेर उभारलेले असतात.
आणि आता सर सकाळची सुरुवात आहे ना, ऑलरेडी बघा कस्टमर तिथे बसलेले आहे.
बरोबर, हां.
सकाळच्या सुरुवातीलाच तिथे भरलेलं आहे.
हो.
एवढी फेमस आहे मिसळ आणि खरंच चांगली आहे मिसळ, मला आवडली आहे. चला तर मिसळ संपवतो फटाफट. मिसळ चांगली आहे, कधी या केव्हाही या, महालक्ष्मी मंदिरच्या बाजूलाच आहे. हार्डली शंभर मीटर पण नाही आहे, शंभर मीटर पण खूप झालं, पन्नास मीटरवर बिनखांबी गणपती मंदिर आहे ना, त्याच्या बाजूलाच फडतरे मिसळ. आणि हा जो ब्रेड म्हणा, आता आपण मुंबईवाले ब्रेडच म्हणणार आहोत. इकडे अजून पण मुंबईवाले ना जरा कन्फ्यूज होतात पाव आणि ब्रेडमध्ये, पाव मिळणार का ब्रेड मिळणार.
कोल्हापूरमध्ये कुठेही गेला तर तुम्हाला हे असले असेच पाव मिळतील. यालाच पाव म्हणतात कोल्हापूरमध्ये आणि आपण ब्रेड म्हणू मुंबईवाले. पण हे एवढे सॉफ्ट असतात, एवढं सॉफ्ट तर ते मिसळमध्ये तुम्ही दोन एक सेकंद ठेवलं ना तर हे असं याच्या मिसळमध्येच मिक्स होऊन जाईल, हे वर येणारच नाही खायला. त्यामुळे पटकन काय माहिती आहे का, हे बघा असं ठेवायचं आहे आणि पटकन खायचं आहे, नाहीतर ना तुम्हाला तो पाव पण आहे ना असं उचलून खावं लागेल चमच्याने, लक्षात ठेवा. आणि इथे रस्सा अनलिमिटेड मिळेल तुम्हाला, कांदा लिंबू तर आहेच. आणि आम्हाला फरसाण त्यांनी वाटे तीन मिसळमध्ये दिलं होतं एक्स्ट्रा, त्याचे काय चार्जेस नाही. तुम्ही जे पाव घेताय ना एक्स्ट्रा, त्याचे पाच रुपये चार्जेस आहेत एका स्लाईसचे ब्रेडच्या त्या. बाकी ही मिसळ आहे तुमची सत्तर रुपये प्लेट. दोन पाव येतात, दोन ब्रेड येतात, मिसळचा रस्सा येतो, कांदा लिंबू, सत्तर रुपये. एकदम बेसिक आहे, काय तामझाम नाही, नॉर्मल आहे. आणि मिसळ पण एकदम सगळ्यांना आवडेल अशी आहे. मुंबईवाल्यांना तर एकदम भारी होईल. आणि आवाज बघा किती आहे पाठीमागे. सगळे मिसळ खायला झाले, फडतरे मिसळ. आणि आता आली आपली कॉफी, गरमागरम कॉफी. ओके, म्हणजे एकदम अशी खास अशी नाही, नॉर्मल आहे. चला कॉफी ते एकदम ओके ओके आहे. आणि आता आपला आला आहे ती टी, चहा. मला ही कॉफीसारखीच दिसते का चहा पण?
घट्ट दूध चांगलं होतं.
हां, दूध चांगलं आहे. ॲक्च्युली कोल्हापूर म्हणल्यावर दूध बेस्टच भेटणार ना, त्यामुळे त्याला वेगळीच चव येते.
आपण त्या दिवशी तिथे प्यायला ती पातळ होती, पण टेस्टला चांगली होती अशी.
कुठे? आंध्रामध्ये. पण ती तर एक नंबरच होती कॉफी, एक नंबर कॉफी होती. आता चहा पिऊया. चहा तर खूपच गोड आहे, म्हणजे एकदम मला हवा तसा मस्त गोड गोड चहा आहे. मला आवडतो असा चहा. चहा तर आपल्यासाठी एक भारी, चहा तर भारी आहे.
बाहेर जायचं
कॉफी तेवढी भारी नव्हती पण चहा भारी आहे. आणि फडतरे मिसळच्या समोरच M H zero nine Amruttulya चहा असा हा स्टॉल आहे, गाडी आहे. आणि इकडे आता आम्ही आतमध्ये कॉफी पिऊन आलो, पण अक्षदाला ती कॉफी काय आवडलेली नाही. जेन्युइन आपला रिव्ह्यू आहे, आवडली नाही. चहा कॉफीसाठी बिलकुल जाऊ नका, तुम्हाला मिळणार पण नाही, बनवतच नाहीत.
हा, कारण ते बनवतच नाही.
आपल्यासाठी त्यांनी बनवून दिली चहा कॉफी, त्यामुळे ती टेस्ट नाही आली. पण हे फक्त हे प्रॉपरली चहा कॉफीवालेच आहेत, त्यामुळे इकडे आपल्याला कॉफी चांगली मिळेल.
त्यामुळे सकाळी सकाळी चहाचा असा हम्म, झटका लागला पाहिजे, नाही लागला.
झटका लागला पाहिजे का, तसा लागला नाही म्हणून आता इथे आम्ही आलो एम एच झिरो नाईन अमृततुल्य चहा या गाडीवरती.
किक बसली पाहिजे.
दादा नाव काय तुमचं?
पटकन शेट बाळासाहेब.
आ बाळासाहेब. आता बाळासाहेब आपल्यासाठी झटका एकदम असा किक लागणारी कॉफी बनवून देत आहेत.
बस बस.
आणि ही कॉफी तुम्हाला ट्वेंटी फाय रुपीजचीच आहे.
अशी मस्त कॉफी मागवलेली आहे. आर्या कशी पिते बघा, काय आहे, काय प्रकार काय आहे हा, चाय कॉफी पिते. हा आणि आपण आताच फडतरे मिसळ खाऊन आलो. इथे कॉफी आहे. आर्या कॉफी कशी आहे? हा तिला किक लागेल का? मम्मी पिऊन बघ जरा, ते सांगेल. लागली किक? लागली आर्याला किक लागली. किक लागेल अशी कॉफी मिळालेली आहे आपल्याला एम एच झिरो नाईन अमृततुल्य चहामध्ये फडतरे मिसळच्या बरोबर समोर. तर आता फडतरे मिसळबद्दल, मिसळ एकदम एक्स्ट्राऑर्डिनरी आहे असं बिलकुल नाही आहे, म्हणजे याच्यापेक्षा चांगली मिसळ तुम्हाला इथे मिळू शकते कोल्हापूरमध्ये आणि मिळेल, शंभर टक्के मिळेल. पण तुम्ही जर ल महालक्ष्मी मंदिरच्या आजूबाजूला काही बघत असाल तर नक्की फडतरे मिसळमध्ये या. हा आता आपण मुंबईच्या आहोत ना, त्यामुळे पाव आहे ना, पाव पाव थोडासा गडबड करतो आपल्याला मिसळ खाताना, कारण हे पाव आहे ना गोडूस पाव असतात, त्यामुळे ती चव थोडीशी बदलते त्या पावांमुळे. तर आपले जे पाव आहेत ना ते वेगळेच आहेत आणि ते आपले पाव आपल्याकडच्या मिसळला एकदम कॉम्प्लिमेंट करतात. इथले पाव इथल्या लोकांना सवय लागली असेल पण आपल्याला ती सवय नाही आहे. जर तुम्ही मुंबई पुण्याकडून येताय तर तुम्हाला थोडंसं ते ऑड फिलिंग येईल पहिल्यांदाच खाताना. हां, दोन चार मिसळ खाल्ल्यानंतर तुम्ही यूज टू होऊन जाल, पण पहिल्यांदाच मिसळ जर खात असाल तर तुम्हाला थोडंसं ऑड फिलिंग येईल. हा, फक्त मिसळ खाल्ली ना तर चांगली होती मिसळ, मस्त होती. पावाबरोबर जराशी ती गोडूस गोडूस चव येत होती ना, त्यामुळे थोडंसं येत होतं हे असं. बाकी तुम्ही म मंदिराच्या बाजूला आहात, तुम्हाला नाश्ता करायचा आहे, मिसळ खायची आहे इकडची कोल्हापूरची काहीतरी स्पेशल अशी, तर नक्की तुम्ही फडतरे मिसळमध्ये या. बाजूलाच आहे, तुम्हाला दाखवतोय बघा, पाठीमागे माझ्या आहे तीन खांबी गणपती मंदिर, तिथून एक पन्नास मीटरवर महालक्ष्मी मंदिर आणि त्याच्याबरोबर बाजूला तिकडे तिथून आलात फडतरे मिसळ. आणि फडतरे मिसळमध्ये तुम्ही चहा कॉफीची अपेक्षा करू नका, पण त्याच्यासमोर एम एच झिरो नाईन अमृततुल्य चहा आहे ना, इकडे येऊन कॉफी नक्की ट्राय करा. कॉफीसाठी टेन आउट ऑफ टेन दिलेले आहेत आर्याने. बघा कॉफी एवढी बेस्ट आहे. आता चहा पण बनतोय आपला, स्पेशल चहा बनतोय. याच्यात दूध कुठलं वापरतो? गोकुळ. कोल्हापूर म्हणजे गोकुळ, <laughs> स्पेशल दूध गोकुळ. हे बघा चहा बनतोय. ओके,
दूध म्हणजे कसं आहे, बासुंदीला जो मसाला वापरला जातो तो बासुंदी कोण घालून करत नाही.
नाही बरोबर,
आणि एकदम घट्ट चहा म्हटलं तर आता इथं मार्केटला वीस रुपयाशिवाय परवडत नाही.
ओके,
मग तसा चहा इथं क्वचितच एखादा घेते, त्यापेक्षा स्पेशल पंचवीसचा दिलेला पाहिजे तसा करून दिलेला परवडत.
हां बरोबर. ओके, म्हणजे हा पंचवीस रुपये स्पेशल चहा, बासुंदी चहा. आणि त्यात बासुंदी मसाला वगैरे टाकून दिला जातो ना?
बासुंदी मसाला म्हणजे काय सर, वेलदोडे आणि जायफळ आणि सुंठ, त्याच्यामुळे बासुंदीसारखा थोडाफार फ्लेवर येतो.
हां, ओके, फ्लेवर, ओके.
बासुंदी घातल्यानंतर चहा खराबच होणार ना, तो पण विचार केला पाहिजे.
<laughs> प्रश्नच येत नाही. फक्त आपण सगळीकडे फक्त ऐकतो बासुंदी चहा, बासुंदी चहा, पण ऍक्च्युली त्याच्या मागचा फंडा हा आहे, बासुंदीची थोडीशी चव.
हा,
आणि आता आपला आलाय स्पेशल बासुंदी चहा.
इथं नव्वद टक्के कमी साखरेवाले येतात.
आणि खरोखरच साखर बरीच कमी आहे, म्हणजे डायबिटीजवाला चहा आहे. आणि सुरुवातीला टेस्ट लागली ती डायबिटीजच्या चहासारखी, म्हणजे बिना शुगरवाली. आता साखर मी टाकून घेतो.
आता आला ना करा मजा, एवढी साखर टाकल्यानंतर खरोखर आता बेस्ट झाला.
चावी चावी आहे त्याला.
हां, तर मित्रांनो असा मस्त असा बासुंदी चहा प्यायल्यानंतर आता आपण या व्हिडिओची सांगता करूया. फडतरे मिसळचा मी तुम्हाला रिव्ह्यू दिलेला आहे आणि समोरच असलेल्या M H zero nine अमृततुल्य चहाचा पण रिव्ह्यू दिलेला आहे. स्पेशल चहा बनवून घेतली, साखर त्यांना सांगा साखर टाका म्हणून. आपण स्पेशल म्हटलं की हे थोडेसे कमी साखरेचा बनवतात, तुम्ही सांगितलं तर बरं पडेल. त्यांनी साखर टाकल्यावरती उत्तम लागतो चहा. आणि कॉफी पण एकदम कडक होती, मस्त अशी. पंचवीस रुपये कॉफी, पंचवीस रुपये चहा. आणि नॉर्मल चहा असा रेग्युलर घेतला तर हा कितीचा आहे? बारा रुपयाचा. ते रेग्युलर चहा घेतला तर बारा रुपयाचा. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला हा आपला व्हिडिओ, खाण्याचा व्हिडिओ आणि स्पेशली कोल्हापूरमधल्या मिसळचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या नवीन खायच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.